नमस्कार, महाराष्ट्राच्या बातमीमध्ये आपले स्वागत आहे. एका बेवड्याने स्वतःच्या मुलीला काही पैशासाठी पळवून लावले. पाहूया याबद्दल सविस्तर माहिती. मागील काही वर्षापासून मुलगी असल्यास ऑपरेशन करायचे, याचे परिणाम आता जाणवत आहेत. प्रत्येक गावात 40 ते 50 मुले असे आहेत की ज्यांचे वय झालेले असूनही बिना लग्नाचे आहेत. कारण की मागील काळात मुलींचे अबॉर्शन केल्याने मुलगी मिळणे कठीण झाले आहे. तर पंढरपूरकडील भागात तर जणू काही मुलींचा दुष्काळच पडला आहे. म्हणून पंढरपूरकडील काही माणसे हिंगोली, परभणी यासारख्या जिल्ह्यांत खेडोपाडी जाऊन मुलांच्या आईवडिलांना खोटेनाटे सांगून काही पैसे देऊन मुलींच्या आईवडिलांना मुलींसाठी मागणी घालत आहेत. अशातच एक प्रकार हिंगोली जिल्ह्यातील वसमत तालुक्यात एका छोट्याशा गावात घडला आहे. पंढरपूरकडील नातेपुते या गावातील एका व्यक्तीने वसमत तालुक्यातील एका छोट्याशा गावातील दारू पिणाऱ्या एका व्यक्तीला 2 ते 3 लाख रुपये दिले असताना त्या बेवड्याने पैशाच्या लालसेपोटी त्या बेवड्याने स्वतःच्या मुलीला घरात असलेल्या मुलीच्या आईला आणि नातेवाईकाला न सांगता पूर्णा या तालुक्यातील दलालासोबत पळवले. त्या दलालासोबत त्याला द्यायचे असेल तो मुलगा आणि त्याचे आईवडील होते. मुलींना पळून गेलेले भरपूर जणांनी ऐकले असेल, पण बापाने पैशासाठी मुलीला पळवले हे पहिल्यांदाच ऐकले असेल. बाप कसा असेल? बाप हा आमोशाला जन्मलेला असून सासरी नांदून आलेल्या मुलीच्या पर्समधले पैसे काढून घेणारा हा बाप म्हणजे साप आहे. हा सर्व प्रकार त्याचे नातेवाईक आणि त्यांच्या मुलींना कळाल्यास त्यांची प्रतिक्रिया.
कुठं सोड मग येऊ?
मला काहीच म्हणले नाही.
तुला म्हणले असताना.
नाही ग, मी उभं शेताला गेलती.
गेलती शेताला, मग आल्यावर सांगितलं असं.
मला काहीच म्हणले नाही. तेच येदोळवर का फारच लागली होती ती.
हा. कपडे कुठे आहेत तिच्यासोबत का तुझ्या जवळ आणले का? हा.
हा, आणलेच बाबा. आणि दारू पिऊन काय सांगतात, मला काहीच सांगणार.
किती इज्जत गेली. मला तर कमाल वाटायली माहिती तुमची. नाही म्हणायली या.
रडू नको. लढाय काय झालं तुला?
मग कुठं ठेवलं?
ठेवू दे ना, तुला काय करायचं?
असा कसा आहे बाप खाटकाच्या वराचा? किती काम करून तुम्हाला जरा सुद्धा उपकार नाही तिचे. एखाद्या भिकाऱ्याला द्या की इथं जवळ कुठं तरी. आता का म्हणून हे असं करायचं? असं कसं नशिबाला भेटलं.
पता लागला की नाही?
आ.
ईदीचा काय पता लागला की नाही म्हणलं?
मग कायच आपण काहीच कोणताच ठोका घेतला नाही. तिथे राणीच आपलं कालच मला लावला होता वाटतं कुठे ते. मी म्हणलं कोणताच मिळ नाही ना, आपण त्याची काय ऐकतही नाही, ते आपली दखलही घेत नसते त्या गोष्टीचं. आपल्या बोला काही आणखीच असल्यावर माणसाला काही सांगावं शिकवावं वाटतं, काय हे करून काय हे ठेवा असणार त्याची हे सोडून दिली आपण.
हे आदर आदर पता लागला ना त्या पोत्यामध्ये आहे म्हणून.
बर बापा बापा, अवघड आहे बापा, करू काही हो, डोसक्याला ताण आहे.
आता बघा की इथं न ठेवाय काय झालं मग तिकडे नेऊन ठेवले.
अवघड आहे बाबा. आपल्याला काहीच माहित नाही, हीच भाषा आता अशी नाहीच माहिती कोणाला कसं काय माहिती द्यावा आपण, जरासं त्याचं काहीच माहित पडत नाही आम्हाला, इथं कोणालाच माहित नाही आम्हाला.
हा.
आणि काय म्हणून आपण कोणी म्हणाले हेच झालं, लगेच झालं, कुठं काढून काय काढून झालं बापा, आपल्याला ठाव नाही असंच म्हणाले, ठावा असल्यावर बापा झालं असंच म्हणता येईल.
हा. हम्म. काय पैशासाठी काय करतात हे?
काय अवघड आहे हो, अवघड अवघड अवघड, किती अवघड आहे किती. हम्म.
कोण पैसे दिले की तिकडे द्यायचं.
हो ते लय दिवस तसं ऐकण्यात फक्त होतं की इतके घ्यायचे पण मग तिथं द्यायचं, इतके घ्यायचे पण तितकं द्यायचं, असं ऐकण्यात लांबून लांबून होतं मला.
मला ऐकण्यात आले 2 लाख रुपये घेऊन देणार आहेत.
हो हो, मग तसंच आम्हाला बी होतं, मला बी जरा जरा कृपा.
हा, इतके दिवस राहिलं होतं हे 1 लाख देतो म्हणून लागले, हे मला 2 लाख. कालपासून जेवली नाही काय नाही, जेव जेव म्हणून सकाळी जरा अर्धी चपाती खायला लावली मी कसं तरी.
नाही नाही, मग इकडला ताण घ्यायली काय ते काही तिला का ठावण्या काय राक्षसाची अवलाद आणि त्याला काय इलाज आहे त्याला.
तिला तर म्हणलं मी आमुषा जन्मलेली अवलाद आहे, म्हणलं कशाला हे करायचं येणार.
हो, त्याला काय करा त्याचं, त्याला का माय आहेत का बाप आहेत की काय आहे असे ढोराची वागणी म्हणल्यावर तेवढा.
बरं.
आमच्यासाठी ना ते मेलेत माहितीये का? जसं आता माझ्या लग्नाला ऐका ना 4 वर्ष झालेत हा.
हम्म.
कधीच मला त्याने एक पण साडी घेतली नाही. म्हणजे ते मायबाप आहेत का मग?
आता कसं आहे तुम्हाला सांगू का, बापाच्या पुढे आयुष्यात काय चालणार आहे?
अहो आई पण तशीच आहे.
अहो बापाच्या पुढे काय बोलणार तुम्ही? तुमच्या नवऱ्याच्या पुढे बोलणार आहे का?
मी बोलते, काहून नाही बोलणार? मनोरा चांगला आहे ना. यायला लहानपणापासून ये ना आई पण मला 500 रुपये आता लागतातच की कुठं जातील काढून नाही देखता दिलेली इथं.
हम्म.
कामाला जायचं घरी राहिले की नुसता वसवस वसवस करत आहे. कामाला गेलं की गोड राह जाईल, घरी राहिले की वसवस करत आहे.
मग आपण आता मी सांगत असतो त्यांना. आता सुद्धा त्यांचे जे त्याच्या हातात आहे, आपण काय सांगणार आहे सांगा.
काय आमचा त्याचा काही संबंध पण नाही. असं वाटलं तर तुम्ही म्हणू पण शकता, तुमची पोरगी पण म्हणू लागली की ते आमच्यासाठी मेलेत म्हणून.
नाही. मी कशाला वाईटपणा कुणाला, मी असं कोणी म्हणलेलं सुद्धा बोलत नाही माहिती आहे.
नाही, उलट तुम्ही म्हणू शकता. त्याला पण वाटलं पाहिजे की बापरे लेकी पण आपल्याला असे म्हणायचं, जावाई तर म्हणायच पण लेकी पण म्हणायला आता.
नाही नाही.
मग आपण मी कशाला वाईट कोणा सांगू सांगायचं गोष्ट असली तर सांगेन, पण वाईट कशाला सांगेन?
काय नाही म्हणाले ना, सांगू पण शकता. लय बेकार माणसं आहेत, म्हणजे काय त्याच्यासारखे माणसं नाही ते गुवाखालची माती खाणारे माणसं आहेत.
म्हणजे आता तुम्ही त्यांच्याच पोटी जन्म घेतला ना.
ते काहीतरी पाप म्हणावं लागतंय आमचं.
तसं काय ना, सुधरेल बा माणूस, काय फरक.
पण आम्हाला आम्हाला आमचे नवरे तरी चांगले भेटले, ते देवाचं करणं म्हणावं लागतंय. नाही तर विहिरीमध्ये एखादी विहीर बघावं लागत होती आणि जीव द्यावा लागत होता त्याच्यामध्ये जाऊन.
बरोबर. असं कशी तुमचा आदर पाहिजे, तुम्ही उद्या होणार.
आम्ही का कधीच नाही, कधीच एक होणार नाहीत, कधीच.
नाही इथे
मरायची मरती रात्र झाली, कधीच एक होणार नाही आम्ही.
नाही माणसं माणूस तोंडानं पर मनात थोडी काय होतं.
हा, मी काय म्हणते, आम्हाला करणी करू नका.